लक्ष्मीपूजन जवळ येत आहे, दिवाळी दसरा जवळ येतो आहे, म्हणून आपल्या साड्यांची शॉपिंग काही कमी होणार नाही आहे. साड्यांची शॉपिंग आपली चालूच राहणार आहे, म्हणून मी तुमच्यासोबत लेटेस्ट साडी घेऊन आलेली आहे, ती म्हणजे राधाराणी साडी. ही साडी जुनी फॅशन नाही, तर ही आता लेटेस्ट फॅशनमध्ये वेगवेगळे डिझाईन यांच्यामध्ये आलेली आहे. प्राईस देखील यांची कमी आहे, ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला शेअर करेल. ही राधाराणी साडी खूप छान दिसते. राधाराणी पैठणी असं आपण तिला म्हणत असतो आणि ती दिसायला सुंदर असते. त्याचं जे काठ असते, किनार असते, ती चमकदार असते. त्यामध्ये आपल्याला भरपूर सारे कलर मिळतात आणि ही साडी साडी खूप शायनिंगमध्ये असते. तिचा कपडा देखील खूप छान असतो. नेसायला चापून चुपून जरी बसत असली तरी दिसायला पण खूप सुंदर दिसते. ज्या अशा काठाच्या साड्या असतात ना, त्या खूप दिवस आपले त्याची फॅशन जात नाही. ही राधाराणी पैठणी ही साडी देखील खूप जुनी जरी असली तरी हिची फॅशन आजही तशीच्या तशी आहे. ही साडी तुम्ही केव्हाही नेसा, खूप छान अशी नवीनच दिसते आणि यामध्ये खूप आपलं छान असे ट्रेडिशनल लुक देतो. म्हणजे आपण जेव्हा छान असं मेकअप वगैरे करून राहतो तेव्हा ही साडी खूप छान दिसते. ती सर्वात जास्त छान दिसणारा कलर म्हणजे तो म्हणजे मोरपंखी आणि जो पोपटी कलर असतो ना, त्याला पिंक कलरचं कॉम्बिनेशनचं ब्लाऊज खूप सुंदर दिसते. जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर तुम्ही तो कलर देखील खरेदी करू शकता. तसं तर तुम्हाला जो आवडत असेल तो कलर कलर तुम्ही खरेदी करू शकता. या साड्या तुम्हाला मीशोवरती किंवा ऑनलाईन जे सेलर असतात, मॅन्युफॅक्चर असतात त्यांच्याकडे कमी किमतीमध्ये मिळते. किंवा तुम्हाला बस्ता करायचा असेल, म्हणजे तुम्हाला एखाद्या लग्नासाठी शॉपिंग करायची असेल तर तुम्ही या साड्या सुरतवरून देखील घेऊ शकता किंवा मुंबईमध्ये भुलेश्वर मार्केटमध्ये देखील तुम्हाला अशा साड्या मिळतील. जास्त व्हरायटी घेतली तर आपल्याला चा कमी दरामध्ये साड्या मिळतात आणि त्या साड्या तुम्ही रिसेलसाठी घे देखील घेऊ शकता. जर तुमच्या साड्या विकल्या गेल्या नाही तर ते परत देखील होतात. साड्या आवडल्या असतील तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.